नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police ठाण्यात रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी प्राप्त तक्रारीनुसार दिनांक 5 एप्रिल रोजी रात्री 11:45 ते सकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान 9 लाख उमरे चावसर वस्ती येथून फिर्यादी संतोष यादव याच्या मालकीची सुमारे 1,10,000 रुपये किमतीची हिरो होंडा डिलक्स कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 14 LF 4267 ही फिर्यादी यांच्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. संतोष यादव यांच्या तक्रारीनुसार तळेगाव MIDC police ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार जाधव हे करत होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांनी तपास पथकास गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. तपास पथकातील पोलीस हवालदार अनंत रावण व पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे इसम नामे अनिल दत्ता पवार, वय वर्ष 37, राहणार नवलाख उमरे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदर मोटारसायकलची बनावट चावी बनवून मोटारसायकल चोरी केली असून इसम नामे युनुस चांदखा पठाण, वय वर्ष 39, राहणार नवलाख उमरे याच्याकडे विक्रीकरिता दिली आहे, अशी माहिती मिळताच युनुस याचा शोध घेऊन त्याने लपवून ठेवलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. अवघ्या काही तासात गुन्ह्याचा तपास करून आरोपी व मोटरसायकल ताब्यात घेण्यात तळेगाव MIDC पोलिसांना यश आले आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार अनंत रावण, सुरेश जाधव, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस कॉन्स्टेबल स्वराज साठे, रमेश घुले, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.